नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपला हा जो काही पार्थ आहे तो रूममध्ये असतो. काव्यही खूप चिडचिड करत असते. तेव्हा पार्थ जो आहे तो या काव्याला बोलतो की अहो तुम्ही थोडासा जो काही बोलण्यामध्ये प्रेम जिव्हाळा आहे ना तो थोडासा ठेवत जा, असं पण इकडे पार्थ जो आहे तो हे आपल्या काव्याला बोलत असतो. तर काव्य बोलते की तुम्ही मग माझ्याशी का नीट बोलत नाही. त्यानंतर इकडे ही नंदिनी आणि जीवा रूममध्ये असतात. तर नंदिनी ही जीवाला बोलते की आपण आता रूममध्ये झोपूयात. तर आता इकडे जीवा बोलतो की आता ज्या रूममध्ये नंदिनी आणि जीवा एकत्र झोपणार आहे मग आपण एकाच बेडवरती झोपूयात आणि दोघे आता एकाच बेडवरती झोपतात. त्यानंतर इकडे पार्थ जो आहे तो काव्याला बोलतो की काव्या आपण ह्या रूममध्ये झोपायचं, परंतु काव्या बोलते की आपण एकाच बेडवरती झोपायचं. तर इकडे पार्थ बोलतो की काय काय बोलल्या तुम्ही आता. तर इकडे काव्या बोलते की हो, फक्त मी दुसऱ्या दिशेने माझा चेहरा झोपताना करेल आणि तुम्ही दुसऱ्या दिशेने तुमचा चेहरा करून झोपायचा, असं पण इकडे ही काव्या जी आहे ती पार्थला बोलत असते आणि पार्थ आता त्याच गोष्टीचा विचार करत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या साई मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.